नमस्कार, मी अर्चना, घरच्या स्वाद यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण घरच्या स्वाद किचनमध्ये lapshi ची kheer कशी बनवायची ती पाहतो. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन मिळेल. kheer बनवण्यासाठी आता इथे मी जी lapshi आहे ती एक वाटी घेतलेली आहे. ही लोकल मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असते. जसा रवा असतो त्या पद्धतीचीच असते, पण ही थोडीशी पिवळसर रंगाची असते. आता ही lapshi मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता या lapshi ला आपल्याला kheer बनवण्यासाठी अवघ्या 15 ते 20 मिनिटात होते. आता यामध्येच मी त्याच वाटीने 2 वाटी गरम पाणी चांगलं उकळायचं आणि मग ते पाणी टाकायचं. असं केल्याने जी lapshi आहे ती आतपर्यंत मऊसूत शिजते आणि ही lapshi आपल्याला 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायची. आता इथे 10 मिनिटे झालेली आहेत. जे पाणी आहे ते पूर्णपणे या lapshi मध्ये सोक झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय lapshi अशी मऊसूत झालेली आहे, म्हणजे शिजण्यासाठी सुद्धा त्याला अगदी कमी वेळेत शिजते. आता इथे त्याच वाटीने मी इथे 5 वाटी पाणी घेतलेलं होतं आणि पाणीसुद्धा आपल्याला इथे गरम करायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा आपण ही जी पीठ आहे किंवा जी lapshi आहे ती जेव्हा टाकत असतो त्यावेळी आपल्याला पाणी गरम हवं आहे आणि चांगल्या मिक्स करून घ्यायचा, अजिबात गाठी वगैरे होत नाहीत. पाणी टाकताच ही जी lapshi आहे ती पूर्णपणे पाण्यामध्ये वितळते, पण गॅसची जी फ्लेम आहे ती तुम्ही कमी ठेवा, त्यामुळे जी lapshi ची आहे ते गाठी होणार नाहीत. आता यामध्येच 1 चमचा भरून तूप टाकलेलं आहे. जेव्हा lapshi शिजत असते त्यावेळीच आपलं जे गावरान तूप असतं ते टाकलेलं आहे. आता कमी गॅसवर या lapshi ला मी एक 10 मिनिटं शिजवून घेणार आहे. आता इथे मी lapshi साठी एक मसाला करणार आहे. बडीशोप, विलायची आणि जायफळ 2 चमचे मिक्सरला साखर टाकायची आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता ही जी lapshi आहे ती आता एक 7 ते 8 मिनिटं मी शिजवून घेतली आणि तुम्हाला अशा पद्धतीनं एक अर्धा मिनिटभर चांगलं घोटून घ्यायचे आणि आणखी थोडीशी शिजायची आहे, थोडीशी कसरत आहे अजून यामध्ये शिजण्यासाठी. टाईम लागत नाही. जर तुम्हाला lapshi आपण 2 प्रकारची करतो, एक जर जसं उपमा असतो त्या पद्धतीची सुद्धा थिकमध्ये होते आणि अशा पद्धतीची सुद्धा खायला खूप अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता ही जी lapshi आहे ती मी थोडं 1 मिनिटभर घोटून घेते, त्यामुळं कसं जी lapshi आहे ती थोडीशी थिक होते आणि जे lapshi चे कण आहे ते फुटले जातात. आता तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी lapshi शिजलेली आहे. इतपतच आपल्याला ही lapshi शिजवून घ्यायची आहे. आता यामध्येच आता मी पाव किलो गूळ टाकलेला आहे.
आणि यामध्ये जे आपण विलायची, बडीशोप आणि जायफळ वाटून घेतलेलं होतं ते टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये गूळ वितळेपर्यंत आपल्याला कमी गॅसवर ही प्रोसेस करायची आहे, कारण ही जी सगळी प्रोसेस आहे आपल्याला कमी गॅसवरच करायची आहे, कारण पातेल्याला हे जे करपतं किंवा चिटकलं जातं त्यामुळे आपल्याला कमी गॅसवर हा जो गूळ आहे एक अर्धा मिनिट ते 1 मिनिटभरामध्ये वितळून जातो. आता तुम्ही पाहू शकता पूर्णपणे हा गूळ या lapshi मध्ये वितळलेला आहे आणि गूळ टाकल्यामुळं आणखी थोडीशी ही पातळ झालेली आहे, त्यामुळं आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं कमी गॅसवर सतत हलवत राहायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे जी टेस्ट आहे ती सुद्धा खायला खूप अप्रतिम लागते. आता यामध्येच 1 चमचाभर तूप घेतलेलं आहे, 2 मोठे चमचे घेतलेत. जरा तुपाचं प्रमाण मी जास्त वापरलेलं आहे कारण खायला ते मस्त लागतं. आता यामध्येच मी मनुके टाकलेले आहे, तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तसेच तुम्ही या खिरीमध्ये ओले खोबऱ्याचे काप टाकले तरी चालेल, कारण त्याचीसुद्धा टेस्ट या खिरीमध्ये खूप अप्रतिम लागते. तर मी इथे वापरलेलं नाही, मला फक्त मनुकेच आवडतात म्हणून मी इथे मनुकेचा वापर केलेला आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्स जे तुम्हाला आवडतात ते टाकलेत तरी चालतात. आणि आता हे मी जे टाकून घेतलेलं आहे, तुम्ही ही kheer कुकरमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकताय. तर कुकरला 2 शिट्ट्या द्यायची, सेम प्रोसेस आहे. जर पाणी कमी वाटलं तर तुम्ही आणखी 1 कपभर ॲड करून घ्या आणि 5 मिनिटभर गरम करायचा. आता ही जी kheer आहे मी परफेक्ट झालेली आहे आणि तुम्हाला जर थिक हवी असेल तर तुम्ही आणखी याला 1 मिनिटभर कमी गॅसवर सतत हलवायचे, म्हणजे थिक होते. आता मी अशीच पण परफेक्ट आहे. आता मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवायचं आणि मग एक 2 ते 3 मिनिटानंतर आपल्याला ही खाण्यासाठी रेडी होते. या खिरीचा घरभर सुगंध एकदम अप्रतिम येत आहे. तर ही जी kheer आहे ना, मी आता एक 2 ते 3 मिनिटं अशीच झाकण ठेवून ठेवणार आहे, म्हणजे खायला ती एकदम आणखी चविष्ट लागते. आता इथे मी ही जी kheer आहे ती खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही या खिरीला ना दुधासोबत सुद्धा खाऊ शकता. याच्यावर थोडंसं दूध टाकायचं, तूप टाकायचं आणि मग खायला खूप अप्रतिम लागते. किंवा तुम्ही अशीसुद्धा वरून तूप टाका आणि खा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. तसेच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.